महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने घेतली आशा सेविकांची दखल. उत्कर्षाताई रुपवतेंनी घेतली भेट. तर चुलबंद आंदोलनाचा तिसरा दिवस, प्रांत कार्यालयासमोर पेटवली चूल, हातात लहान मूल, शासनाने केली दिशाभूल. आशा सेविका. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण आलेलो आहोत संगमनेर नवीन नगर रोड प्रांत कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी तब्बल तीन दिवसापासून आशा सेविकांचं चूल बंद आंदोलन चालू आहे. आपण बघू शकता, आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या उत्कर्षाताई रुपवते या भेटीसाठी आलेले आहेत. काय विषय आहे, उपोषण हे कशासाठी केलं जात आहे, शासनाने यांची काय दिशाभूल केलेली आहे, या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी आज या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते, महाराष्ट्र राज्य महिला आयोग सदस्या या आलेल्या आहेत. त्यांच्याशी अ, जाणून घेऊया या आंदोलनाचा नेमका काय विषय आहे आणि काय म्हणतात, काय अ, विचारपूस काय केलेली आहे आणि ते पाठिंबा कसा देत आहे, अ, काय मदत करताय त्यांची, हे जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी आलेला आहे, त्यांची आपण भेट घेत आहोत. ताई, आज तुम्ही या ठिकाणी आलाय, त्यांची भेट घेतली, माहिती घेतली, काय सांगणार या माहिती संदर्भात?
अ, गेले अनेक दिवसांपासून या सगळ्या महिला अ, संगमनेरच्या प्रांत कार्यालयाच्या बाहेर बसलेल्या आहेत, उपोषण करत आहेत. चूलबंद साखळी उपोषण आहे. अशा सगळ्या महिला आशा सेविका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आणि विशेषतः मुंबईच्या आझाद मैदानवरती त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, रास्त मागण्या, त्याला घेऊन ते उपोषण करत आहेत. मागण्यांपैकी प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे दिवाळी जाऊन आता सहा महिने होत आले तरी पण या सगळ्या आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांना त्यांची दोन हजार रुपयाची जी काही दिवाळी भेट होती ती अजून मिळालेली नाही, ती त्वरित अदा करावी ही त्यांची मागणी आहे. आशा सेविका यांच्या मोबदल्यामध्ये सात हजाराची वाढ व्हावी अशी त्यांची मागणी आहे. गटप्रवर्तकाच्या मोब- मोबदल्यामध्ये दहा हजाराची वाढ व्हावी अशी मागणी आहे. आणि या सगळ्यांबद्दलचा एक शासन निर्णय लवकरात लवकर सरकारने काढावा अशी या महिलांची मागणी आहे. खरं तर या सगळ्या गोष्टींबद्दल या सगळ्यांची चर्चा झालेली आहे. अं, त्यांचं म्हणणं आहे की आश्वासन आम्हाला देण्यात आली, त्या आश्वासनाचा आश्वासनाचे एक हे दाखवून त्यांच्याकडून बरीच काही कामं करून घेण्यात आली. कुठलं तरी कुठलं कार्ड होतं ते? आयुष्मान भारत. हे लक्षात घ्या, आयुष्मान भारत हे कार्ड हे या महिलांनी गावोगावी फिरून, रात्री रात्री फिरून, वाड्या वस्तीवर जाऊन सगळ्यांचं काढलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा पहिला क्रमांक जो देशभरातून आला तो ह्या महिलांची महिलांची मेहनत आहे. त्या मेहनतीच्या बळावर जर आपण पुढे जाऊन आपले राजकीय हेतू साधत असू तर किमान त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याकडे डोळसपणे या सरकारने बघितलं पाहिजे. गेले अनेक दिवस ते इथे बसलेला उपोषण करत आहे, पण शासनाचा कुठलाही प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत आलेला नाही. आज राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून इथे उपस्थित झालेले आहे. त्यांनी मला निवेदन दिलेलं आहे. माझ्या पद्धतीने आमच्या महिला आयोगाच्या माध्यमातून आम्हाला जे सरकार दरबारी करता येईल, जे काही सांगता येईल पुढे, ते नक्कीच करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.